ए, गोल करा आणि फ्रेम सेट करा घरी जा.
हे रोल आहे का?
रोल का?
तुम्ही अपघाताची अपघाताची पाहणी केली आहे, काय त्याचे उपाययोजना होऊ शकतात का आणि पाहणीमध्ये काय निदर्शन?
आणि कालचा संध्याकाळी झालेला हा सगळा दुर्दैवी प्रकार आहे. पुन्हा एकदा याच ठिकाणी एक मोठा अपघात झाला. दुर्दैवानं आठ लोक याच्यामध्ये दगावलेली आहेत. खर तर मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी म्हणजे जांभूळवाडी पासून ते वडगाव पर्यंत नवले पूल आणि या सगळ्या दरम्यान होणारे सातत्यानं जे काही अपघात होते त्याच्यावरती ताबडतोब काही त्याच्यावरती उपाय करावेत म्हणून मागच्या काही काळामध्ये काही उपाय केले गेले. मला आठवतं की दोन हजार वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तेव्हा एक मोठा अपघात या ठिकाणी झाला आणि त्यानंतर तातडीनं काही उपाय या ठिकाणी केले गेले. त्याच्यामध्ये या सगळ्या बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत ठिकठिकाणी स्पीड गन्स बसवल्या गेल्या, रम्बलर्स टाकले गेले, जे पंक्चर्स ठिकठिकाणी सर्व्हिस रोडचे होते ते बंद केले गेले. त्यामुळे मागच्या एक दोन तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी दिलासा या ठिकाणी मिळाला, अपघात झाला नाही. पण कालचा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे. मागणं येऊन एका भरधाव ट्रकनं आता ताबा सुटला की ओव्हरलोड होता, त्याचा तपास सुरू आहे. म्हणून आता त्याच अपघातामध्ये आठ लोक दगावली आहेत, काही लोक जखमी झाली होती, ती काही लोक आता हॉस्पिटलमध्ये त्यांनाही डिस्चार्ज मिळालाय. या सगळ्या संबंधित यंत्रणा सोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे. आणि म्हणून पुन्हा काही रम्बलर्सची व्यवस्था तातडीनं करणं असेल, सर्व्हिस रोडचा जो विषय त्याच्यामध्ये मग दोन तीन एजन्सीज येतात, त्याच्यामध्ये पीएमआरडी येतं, त्याच्यामध्ये पीएमसी येतं, त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम येतं, त्याच्यामध्ये एनएचआय येतं. तर यांच्याशी एक समन्वय त्यांचा त्यांच्यातला हा व्यवस्थित नाही होत का, तर तो झाला पाहिजे. मग उद्या तातडीने त्याची एक बैठक लावलेली आहे आणि तात्काळ काय करता येईल, तातडीनं हे उपाय आपल्याला हे अपघात थांबवण्यासाठी काय करता येईल ते उद्या होईल. पण कायमस्वरूपी याच्यावरती उपाय म्हणून ज्यावेळेला मागच्या मी म्हणालो तसा जो मोठा अपघात झाला त्यानंतर माननीय गडकरी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं होतं. आम्ही सगळेजण त्यांच्याकडेही बसलो होतो, दिल्लीलाही बैठक झाली होती, पुण्यातही ते आल्यानंतर बैठक झाली होती. आणि त्यावेळेला नऱ्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासनं सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट त्याचा डीपीआर तयार झालाय, त्याचे सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कंप्लीट झालेत. म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासून डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो सुतारवाडीला संपेल, सुतारवाडीवरनं चालू होईल तो रावेतला संपेल. हा त्याच्यावरच एक परमनंट सोल्युशन भविष्यातला आहे आणि त्यामुळे तातडीने याच्यामध्ये आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे. माननीय गडकरी साहेबांनी सुद्धा त्या अपघातानंतर तातडीने या सगळ्या त्याचे निर्देश दिले होते, त्याचं सगळं डीपीआर तयार झालं, सगळं आता आता फॉर्मॅलिटीज काही राहिलेलं नाही. त्यामुळे त्या मंजूर त्या प्रकल्पाला मंजूर आहे, जवळजवळ सहा हजार कोटीचा तो प्रकल्प आहे. मी सातत्यानं आम्ही त्याच्यात त्यांच्याशी संपर्कात आहोत, त्यांनी त्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत, पण कालचा प्रकार दुर्दैवी दुर्दैवी आहे, तो पुन्हा होणार नाही यासाठी तो एक कायमस्वरूपीचा उपाय तर नक्कीच करायचा आहे. पण आता आता तो तातडीनं त्याच्यामध्ये काय करायचंय तर अधिकच्या स्पीड गन्स या ठिकाणी जास्त जास्त वाढवता येतील का, त्याच्यावर कारवाई होईल का, ओव्हरलोडेड जे ट्रक्स येतात ते खेड शिवापूरच्या टोल नाक्यालाच तपासले जातील का, आणि शिवाय अधिकच्या पद्धतीनं या ठिकाणी रमलस ठिकठिकाणी वाढवण्याची व्यवस्था, ह्या तातडीनं दोन तीन गोष्टी करायच्या त्या सूचना दिलेल्या आहेत, ते तर होईल, पण कायमस्वरूपी उपाय हा त्याच्यावरचा जो मार्ग आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम करणार.
हायवे अथॉरिटी सोबत आता हायवे अथॉरिटी सोबत काय बोलणं झालं का? त्यांनी या त्यांनी याची दखल घेतली का?
तेच आता शंभर टक्के नाही, आता त्यांचे अधिकारी इथं आहेत, त्यामुळे मी दोन प्रकारच्या गोष्टी आता आपण बोललो की एक तर तातडीनं याच्यावरती कमी वेळेमध्ये जे काय उपाय करता येईल अपघात रोखण्यासाठी ते केले पाहिजे.
गडकरी सोबत काय बोलणं झालं?
म्हणजेच खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती सगळे लोड जे काही ट्रक येतात त्यांचे लोड चेक करणे, त्या गाड्या चेक करणे किंवा त्यांना डायव्हर्ट करून पलीकडच्या घाटात त्यांना जाण्यासाठी आता काही दिवस त्यांना मार्ग तिथं तयार करून देणं, कॅमेरे स्पीड गनचे कॅमेरे जे आहेत ते वाढवणे असेल, रमलसची व्यवस्था वाढवणे, हा तात्पुरते पण अपघात रोखण्यासाठीचे उपाय. आणि परमनंट उपाय हाच आहे की बत्तीस किलोमीटरचा जो ओव्हर ओव्हरहेड म्हणजे आपण ओव्हरब्रिज म्हणूया, तो घाटापासून जांभूळवाडीपासून ते रावेतपर्यंतचा तो जो काही उन्नत म्हटलंय त्याला उन्नत कॉरिडॉर म्हटलंय, तर त्याची लवकरात लवकर तो कार्यान्वित व्हावा, त्याचं काम सुरू व्हावं, हा त्याच्यावरचा एक
अण्णा, उद्याची बैठक होणार आहे. उद्या एक मिनिट, एक मिनिट. उद्याची
तेच उद्या त्यासाठीच या सगळ्यांना एकत्रित सर्व्हिस रस्त्याच्या कामाच्या संदर्भात दोन तीन एजन्सी त्याच्यामध्ये येतात. मी मगाशी म्हणाल जसं पीएमआरडी येतं, पीएमसी येतं, एनएचआय येतं, पीडब्ल्यूडी येतं, या सगळ्या अधिकाऱ्यांना उद्या एकत्रित बैठक उद्या आम्ही ठरवलेली आहे.
अण्णा, उद्याची
इथले स्थानिक लोकांचं म्हणणं आहे, अपघात झाल्यानंतरच सगळ्या मंत्र्यांना यांना जाग येते, तोपर्यंत इथं कुणीही येत नाही.
नाही, मी
आता इथं एनएचआय चे अधिकारी नाही, पोलीस नाही, कुणीही नसतं.
सगळे
आता नाही, दररोज कुणीही नसतं.
पूर्वी पूर्वी पण येऊन पाणी करत नाही तुम्ही.
म्हणजे अर्थात इथं हाच मोठा अपघात झाला म्हणून नोंद घेतली गेली.
गई तुम्हाला मी सांगतो की ज्या वेळेला मागचा अपघात झाला त्याच्यानंतर तातडीनं त्याच्यावरती त्याच्यावरती काम झालं. काही प्रमाणात अपघाताची संख्या आपण पाहिलं मागच्या दोन वर्षात जे काही तात्पुरते उपाय केले गेले त्याच्यामुळे थोडा परिणाम नक्की झाला होता की अपघात कमी झाले होते. कालचा अपघात हा मागणं जो वेगाने ट्रक आला त्यानं गाड्या, त्यामुळे तो महत्वाचा विषय की हे अपघात सुद्धा कायमस्वरूपी बंद झाले पाहिजेत. म्हणून दोन प्रकारच्या या ठिकाणी आपण ज्या व्यवस्था केल्या पाहिजेत, एक तातडीनं हे अपघात थांबणं आणि कायमस्वरूपी अपघात होणार नाही याची काळजी घेणं, या दोन्ही
अण्णा, इथं
अण्णा,
विषयावरती मी आपल्याला सांगितलं.
इथं सात- इथं सातत्याने अपघात होतात, तर हा पूल बांधताना किंवा रस्ता बांधताना तांत्रिक चुकी झाली होती का, असं काही निदर्शनास आलेलं आहे का?
टाइम बाउंड प्रोग्राम अण्णा, याच्यासाठी काय टाइम बाउंड असणार आहे का?
नाही नाही आता काम तर चालू आहे टप्प्याटप्प्यानं. मला असं वाटतं की ज्यावेळेला हा तीव्र उतार दिसतोय तोच तीव्र उतार या सगळ्या अपघाताला कारणीभूत आता दिसतोय. तीव्र उतार, गाड्यांचं वेगामध्ये गाड्या येणं, त्याच्यावरती त्यांचा कंट्रोल न राहणं, ओव्हरलोडेड गाड्या येणं, हे दोन तीन विषय त्याच्यामध्ये आता प्रकर्षाने जाणवतात आणि तेच दूर करणं महत्वाचं आहे.
अण्णा, ह्या सगळ्या कामाला तुम्ही स्वतः मंत्री म्हणून लक्ष देणार असाल, पण त्याच्यासाठी काही अधिकाऱ्यांना टाइम बॉन्ड देणार आहात का? हा एक प्रश्न.
नाही, उद्या एक बैठक आहे सर्व्हिस रोड आणि इतर सगळ्याच गोष्टी संदर्भात, आणि त्यानंतर तातडीनं हा जो प्रोजेक्ट आपण म्हणालो की जो उन्नत कॉरिडॉर म्हणतोय आपण, त्याच्या संदर्भात तो लवकरात लवकर कार्यान्वित होण्यासाठी निश्चितपणे पुढच्या काळात जो काही कमी वेळेत कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
अण्णा, काल आम्ही पोलीस
आणि उद्या बैठक आहे, मात्र एवढ्या चार वेगवेगळ्या एजन्सीज आहेत.
काम संत नदीने चालू आहे, त्यामुळे या भागात ट्रॅफिकची समस्या पण खूप मोठ्या प्रमाणात होते. वारजे नदीवरचा ब्रिज.
उद्या या सगळ्याच विषयावरती एकंदरीत चर्चा होईल.
अण्णा, काल आम्ही
अण्णा, उद्या बैठक आहे, मात्र एवढ्या चार वेगवेगळ्या एजन्सीज आहेत, त्यांच्यात इतर वेळी समन्वय नसतो.
हा.
एनएचआय चे अधिकारी बोलत नाहीत, पीएमआरडीए चे बोलत नाहीत, पोलीस बोलत नाहीत.
तेच तेच उद्या बैठकीत उद्या उद्या तेच अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सूचना आजही दिल्यास, तातडीची बैठक उद्या लावलीच आहे, त्याच सूचना दिल्या जातील आणि यांच्यातला समन्वयाचा अभाव असेल तर मात्र नक्की कोणाला सोडणार
एखादा अपघात झाला, तुम्ही अधिकाऱ्यांना काही तंबी देणार आहात का?
बैठक किती वाजता आणि कुठे असणार आहे अण्णा?
नाही. सकाळी आता अकराची टेंटेटिव्ह वेळ आहे सर्किट हाऊसला, पण मागे पुढे वेळ होऊ शकते.
बर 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 अन्ना, हिंदी में जानना चाहेंगे, कल जो यहाँ पे एक्सीडेंट हुआ है, आठ लोगों की मौत हुई है, आपने जायजा लिया है, क्या अधिकारियों का कहना है, आपने क्या क्या बताया?
धन्यवाद. एक बड़ी दुर्भाग्यपूर्ण घटना है कि कल यहाँ जो एक्सीडेंट हुआ उसमें आठ लोगों की जान गई है. तो आज सुबह सुबह, मैं कल रात दिल्ली से आया, तो आज सुबह सुबह यहाँ पे यहाँ के पुलिस कमिश्नर हो, पीएमसी कमिश्नर हो या एनएचएआई के सभी अधिकारी हो, सभी को एक साथ यहाँ पे बुलाया है कि ये जो एक्सीडेंट हो रहे हैं तो बार बार ये ठीक नहीं, तो उसके लिए एक परमानेंटली सॉल्यूशन क्या हो सकता है और इमीडिएटली उस पर क्या आ, हम प्रोविजन कर सकते हैं कि जिससे ये एक्सीडेंट ना हो, और परमानेंटली सॉल्यूशन भी है कि भविष्य में भी कभी भी ये एक्सीडेंट ऐसे इस तरह अ, होने नहीं चाहिए. तो इसके लिए मुझे लगता है कि अ, जो खबरदारी लेनी चाहिए थी वो किसने अ, उसमें अ, काम में थोड़ा सा अ, किसके काम में कमी है वो भी ढूंढेंगे, लेकिन इसको परमानेंट सॉल्यूशन के लिए एक उन्नत कॉरिडोर का माननीय गडकरी साहब ने जो प्रोजेक्ट पिछली बार जो एक्सीडेंट हुआ उसके बाद सबने मिलकर यहाँ पे गडकरी साहब से विनती की थी. साहब ने एक गडकरी जी ने एक बड़ा अच्छा प्रोजेक्ट बनाया है कि जिसे एक बत्तीस किलोमीटर का एक उन्नत कॉरिडोर बनाया है कि जिसके माध्यम से वो जांभुलवाड़ी यानी कि अक्षरधाम मंदिर से लेकर रावेत तक बत्तीस किलोमीटर का एक ओवर ओवरब्रिज हो रहा है. उसका डी पी आर भी तैयार, उसका सब अभी फॉर्मेलिटीज भी कंप्लीट हुई, तो वो भी जल्दी से अगर काम शुरू होता है तो इस पे परमानेंट सोल्यूशन हो सकता है, तो उसके लिए हम सब काम कर रहे हैं.
अण्णा, बिहार इलेक्शनच्या संदर्भातला
बिहारचं हिंदी
नहीं, अभी नहीं,
एक प्रश्न आहे.
बोल कर बिहार
बिहार में
अण्णा ना, एक फक्त प्रश्न की चांगली हा रिझल्ट एनडीएच्या बाजूने येतोय.
चांगला रिझल्ट यायला लागलेला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नितीश कुमारांची जादू पुन्हा पाहायला मिळते. इस बार भी नितीश कुमार सरकार?
मला असं वाटतं की बिहारमध्ये बिहारमध्ये जे डबल इंजिनचं सरकार काम करत होतं, माननीय मोदीजींचं सरकार आणि नितीश कुमारांच्या नेतृत्वाखालचं एनडीएचं सरकार, तिथे झालेला विकास, बिहारची प्रगती, केंद्रानं बिहारला दिलेले मोठे प्रोजेक्ट, नितीश कुमारांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी पाच वर्षात झालेलं बिहारच्या प्रगतीचं काम, मला असं वाटतं शेवटी लोक प्रगतीला, विकासाला मत देतात आणि म्हणूनच या डबल इंजिन सरकारला पुन्हा एकदा बिहारच्या जनतेनं विश्वास संपादन विश्वास ठेवलाय आणि पुन्हा एकदा बिहारच्या जनतेची सेवा करण्याची संधी एनडीएच्या सरकारला दिली.
क्या कहेंगे सर? मराठी घेऊ नका.
नितीश कुमार असतील, चिराग पासवान असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते असतील, या सगळ्यांनी मिळून केलेलं काम आहे, त्याची पावती बिहारच्या जनतेने दिली.
अण्णा, हिंदी.